नमस्कार, fakt yojana या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर आर टी प्रवेश प्रक्रियेसंदर्भात संपूर्ण माहिती आणि मदत आपल्या चॅनलवर दिली जाते. त्यामुळे अनेक पालक आपल्याला व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल किंवा यूट्यूबच्या माध्यमातून सांगत आहेत की लॉटरी तर प्रसिद्ध झालेली आहे, परंतु या अधिकृत पोर्टलवरती कोणतेही लॉटरी दिसत नाही. तर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच आज लॉटरी जाहीर करण्यात आली, परंतु आर टी पोर्टलवरती ही लॉटरी प्रसिद्ध करण्यात आलेली नाही आहेत. अनेक पालक या पोर्टलवरती येत आहेत आणि येथे पाहू शकता की ॲप्लिकेशन वाईज डिटेल म्हणजेच अर्जाची स्थिती, येथे आर टीचा जो तुमचा ॲप्लिकेशन नंबर आहे तो टाकत आहेत, गो या टॅबवर क्लिक करत आहेत आणि त्यानंतर this application is not selected in any school अशा प्रकारचा स्टेटस त्यांना पाहायला मिळत आहे. त्यानंतर संबंधित कॅन्डिडेटचं म्हणजे तुमच्या पाल्याचं नाव देखील तुम्हाला आल्याचं पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे अनेक पालक पोर्टलवरती व्हिजिट करत आहेत आणि ॲप्लिकेशन आहे तो सर्च करत आहेत आणि त्यांच्या ठिकाणी this application not selected म्हणजे तुमचं सिलेक्शन झालेलं नाही असा स्टेटस येत आहे. परंतु लक्षात घ्या की अजून तरी पोर्टलवरती यादी कोणतीही प्रसिद्ध करण्यात आली नाही आहे. तो कॉमन सगळ्यांना मेसेज येतोय, आपण यापूर्वी देखील सांगितलेला आहे, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलेला आहे आणि तशी अधिकाऱ्यांनी माहिती देखील दिलेली आहे. तर आज लॉटरी जाहीर करण्यात आली आहे, परंतु अधिकृतरित्या पोर्टलवरती जी संपूर्ण महाराष्ट्राच्या शाळा आहेत त्यांच्या याद्या एन I C मार्फत पोर्टलवरती अद्याप प्रसिद्ध करण्यात आलेल्या नाही आहेत. साधारणतः तीन ते चार दिवसांचा कालावधी लागू शकतो. यामध्ये कधी यादी प्रसिद्ध होईल असा निश्चित असा कालावधी नाही आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या प्रायव्हेट शाळा आहेत, इंग्रजी माध्यमाच्या शाळा आहेत, तर या शाळानुसार पात्र विद्यार्थ्यांची यादी आणि वेटिंग लिस्ट, तर इथे दोन ऑप्शन दिले आहेत, सिलेक्ट मूळ निवड यादी आणि तसेच पाहू शकता की वेटिंग लिस्ट. तर या दोन ठिकाणी तुम्हाला या याद्या पाहता येणार आहेत. सध्या तरी याद्या उपलब्ध झाल्या नाही आहेत, त्यामुळे लक्षात घ्या की अजून लॉटरी प्रसिद्ध पोर्टलवरती झालेली नाही. त्यामुळे जरी तुम्हाला इथे मेसेजमध्ये येत असेल की तुमचं सिलेक्शन झालेलं नाही आहे, तरी हा कॉमन मेसेज आहे तुम्हाला आणि सगळ्यांना हा मेसेज येणार आहे. त्यामुळे घाबरून जायचं नाही आहे. येत्या काही दिवसामध्ये लॉटरी प्रसिद्ध होईल. लॉटरी प्रसिद्ध झाल्यानंतर संपूर्ण माहितीपर व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर प्रसिद्ध केला जाईल. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. आर टी प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर अपडेट्स करता आपल्या fakt yojana या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.